आता वळूयात इतरही महत्त्वाच्या घडामोडींकडे. ठाणेकरांसाठी महत्त्वाची बातमी, मेट्रो मार्गिका 4 आणि 4अ च्या पहिल्या टप्प्यात स्थानकांची ट्रायल रन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील हजर राहणार आहेत. ठाण्यातील गायमुख मेट्रो स्टेशन इथे सकाळी 10:30 वाजता ही ट्रायल रन होणार आहे. यावेळेला कार्यक्रमाच्या निमित्तानं शिंदे फडणवीस एकत्र येत असले तरी अवजड वाहनांना ठाण्यातील प्रवेशबंदीचा एकनाथ शिंदे यांनी काढलेला आदेश मुख्यमंत्र्यांनी अवघ्या 3 तासात मागे घेतला. त्यामुळे दोघांमधील शीतयुद्धाची ठाण्यातल्या राजकीय वर्तुळात चांगली चर्चा देखील होतीये. त्यामुळे ठाणेकरांची वाहतूक कोंडीतनं सुटका कधी होणार हा प्रश्न आवासून उभा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीनं दिलं जातं हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. मेट्रोची ट्रायल रन जरी होत असली तरी त्यामुळे वाहतूक कोंडी पूर्णपणे थांबेल का हे पाहावं लागेल. तर आपण बघतोय कशा पद्धतीनं ही स्टेशन्स असतील. कॅडबरी, त्यानंतर माजिवडा, कपूरबावडी, मानपाडा, टिकुजिनीवाडी, डोंगरीपाडा, विजय गार्डन, गव्हाणपाडा अशी ही स्टेशन्स असणार आहे आणि या स्टेशन्सवरती ही मेट्रो थांबेल.